नमस्कार, डी एस फोर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. समाजातील गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मदतीचा हात देणारा शारवी फाउंडेशनचा उपक्रम आज सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. येवला तालुक्यातील एरंडगाव येथे शारवी फाउंडेशनच्या वतीने तब्बल सात हजार विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या ऐतिहासिक व स्तुत्य उपक्रमामुळे हजारो विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. या कार्यक्रमाला प्रसिद्ध अभिनेता संदीप पाठक यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. यावेळी त्यांनी शारवी फाउंडेशनच्या कार्याचे मनापासून कौतुकही केले. उपक्रमामागे रामदास अण्णा दामोदर पाबळे आणि शारवी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष श्रेयस प्रकाश पाबळे प्रकाश पाबळे कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील गायकवाड, सरपंच शिवाजी खापरे यांच्यासह परिसरातील सामाजिक, राजकीय तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डी एस मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
प्रथम तर मी सगळ्यांना रामकृष्ण हरी.
थोडं बूम खाली.
मी तसा जर विचार करायचा ठरवला तर सगळ्यात प्रथम माझा नातू श्रेयस याचं अभिष्टन चिंतन सोहळ्यापासून हा प्रवास जो चालू झाला, तर त्याची सांगता आपल्या एरंडगाव स्वामी विवेकानंद विद्यालयात मी शारवी फाउंडेशनच्या या महत्त्वाकांक्षी म्हणजे की ज्या फाउंडेशननी आम्हाला बळ दिलं, शक्ती दिली आणि सांगितलं की आपण जगाचे कोणीतरी लागतोय, देणं लागतोय, ते देणं देण्यासाठी आपण काहीतरी परिश्रम केले पाहिजे. म्हणून मी आज या फाउंडेशनच्या वतीनं मला आमचे गुरुबंधू, माझे म्हणजे गुरुबंधू म्हणण्यापेक्षा मी माझे चिरंजीव म्हणेल असे संदीप दादा यांनी या कार्यक्रमात खूप मोठा वेळेत वेळ टाकून देऊन त्यांनी हा कार्यक्रमाची खूप मोठा आनंदमय मंगलमय केला. त्याबद्दल मी दादांचे देखील खूप आभार मानतो, त्यात मीडियाचे पण आभार मानतो आणि ग्रामस्थ सगळे मुलं, सगळे मुलगा मुलांचे पालक, गावाचे चालक मालक सगळ्यांचे खूप भरभरून आभार मानतो.
काय अ, शारवी फाउंडेशन आणि रामदास अण्णा पाबळे सर, आमचा मित्र श्रेयस दादा यांनी मला या फाउंडेशनसाठी आमंत्रित केलं, त्याबद्दल मला फार आनंद झाला. कारण हल्ली समाज जागृती, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ही भावना खूप कमी होत चाललेली आहे आणि अशा ह्याच्यामध्ये अण्णा गेली अनेक वर्ष काम करतायत.
बूम थोडं अरे खाली घेतलं वरून.
त्यांचं कार्य मी जेव्हा ऐकलं, मला फोनवर सांगण्यात आलं की असं असं आहे, त्याच्यानंतर मी तात्काळ होकार दिला, कारण मला अशा करा कार्यक्रमामध्ये खारीचा वाटा होणं आणि सहभागी होणं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं. आणि मी स्वतः बीड जिल्ह्यातल्या माजलगाव सारख्या ग्रामीण भागातून आल्यामुळे माझी जी नाळ आहे ती आजही ग्रामीण भागाशी जोडलेली असल्यामुळे मी आलो. आणि मला नेहमी ग्रामीण भागात गेल्यानंतर आपल्या ग्रामस्थांना आपली लोक भेटल्याचा आनंद होतो आणि त्यांना हसवणं, त्यांना अं, काय म्हणूयात, दैनंदिन स्ट्रेसमधनं त्यांना बाहेर काढणं, मुलांना हसवणं आणि भाषणातून मुलांसाठी काहीतरी प्रबोधनात्मक चार गोष्टी सांगणं, अं, मला हे नेहमीच अं, माझं महत्त्वाचं काम वाटतं आणि मला त्यात प्रचंड आनंद मिळतो.
हे झालं तर कार्यक्रम हिशोबाने आगामी आपलं काही चित्रपट काही
आ- आगामी मी आता अ, घबाडकुंड नावाची एक फिल्म करतो आहे. सस्पेन्स थ्रिलर हॉरर जॉनर आहे, ती लवकरच येईल. कीर्तन नावाची फिल्म आहे जी कीर्तन परंपरेवर आहे. कीर्तन परंपरा किंवा कीर्तन पद्धत कशी बदलत गेली त्यावर भाष्य करणारा अ, सिनेमा आहे. आणि समर्थ नावाची एक फिल्म आहे, तर त्याचं शूटिंग पुढच्या महिन्यात अ, सुरू होईल. आणि वराड निघाले लंडनला असा आत्ताच अ, बांद्राला नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटर या ठिकाणी सहाशेवा प्रयोग मी पूर्ण केला आणि त्याचे प्रयोग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चालू आहेत.
श्रेय दादा, हातात हात घे रे.
आपण अभिनेता संदीप पाठक आले, काय?
अ, नक्कीच इथे माझे मित्र अभिनेता संदीप पाठक सर इथे उपस्थित आहे. या उपक्रमासाठी मी सात हजार विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचा वाटपचा हा उपक्रम मी करतोय. सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चालू झालेला हा प्रवास आज इथे पूर्ण होतोय. आज माझ्या माझ्या माहितीनुसार आज इथे सा सातशे विद्यार्थी इथे आहे. तर आज यांना आम्ही अभिनेता संदीप पाठक यांच्या हस्ते हे शालेय अ, शैक्षणिक साहित्य आम्ही देणार आहे. अ, आमचा हा कार्यक्रमाचं नियोजन मुखेडलं होतं, पण काही कारणामुळे तर आम्ही हा कार्यक्रम इथे आमची मायभूमी जन अ, एरंडगाव इथे करण्याचा आम्ही निर्णय घेतला.
धन्यवाद.